उद्घाटन राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न. उदगीर येथील शानदार तथागत गौतम बुद्ध विश्वशांती बौद्ध विहारचे उद्घाटन सोहळा देशाचे महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते मोठ्या थाटामाटात करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राज्यपाल CP Radhakrishnan, प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, महिला बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे, जिल्हाधिकारी वर्षा घुगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये फीत कापून बौद्ध विहाराचे उद्घाटन करण्यात आले. गौतम बुद्ध यांची प्रतिमा स्थापित करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून त्यांना नमन करण्यात आले. यावेळी बौद्ध भिक्षू यांना चिवूर दान दिले.
या माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे,
सर्व उपस्थित मान्यवरांचे मंत्री संजय बनसोडे यांनी सत्कार स्वागत केले.
देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्यपालजी, राम जे सामाजिक न्याय मंत्री नाही, राष्ट्रपती हर हर.
Asambādhaṃ averaṃ asapattaṃ. Tiṭṭhaṃ caraṃ nisinno vā sayāno vā yāvatassa vigatamiddho, etaṃ satiṃ adhiṭṭheyya, brahmametaṃ vihāraṃ idhamāhu. Diṭṭhiñca anupagamma dassanena sampanno, kāmesu vineyya gedhaṃ, na hi jātu gabbhaseyyaṃ punaretīti.
या माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्यपालजी, राम जे सामाजिक न्याय मंत्री नाही, राष्ट्रपती हर हर.